मित्रांनो, madhukar maharaj giri आपल्या कॉमेडी कीर्तनाने असंख्य महाराष्ट्राला वेड लावणारे. त्यांनी जरी कॉमेडी कीर्तन केले असेल पण त्यांच्या वाणीतून कायम कॉमेडी कीर्तनातून समाज प्रबोधनाची भाषाच त्यांनी केली आहे. अगदी लहान मोठ्या थोरांच्या काळजावर madhukar maharaj giri यांनी आपलं नाव कोरलं होतं. madhukar maharaj giri हे नाव कधी घेतलं की कोणत्याच माणसाला हसू आवरत नाही. असे madhukar maharaj giri दोन तीन दिवसापूर्वी madhukar maharaj giri यांचं निधन झालं. वारकरी संप्रदाय आणि त्यांच्या असंख्य चाहत्या वर्गांना धक्का बसला. बरेचसे यूट्यूबर असे सांगत आहे की madhukar maharaj giri यांचं निधन कीर्तन करता करता झालं. नेमकं कारण काय हेच आपण आपल्या व्हिडिओमधून आज जाणून घेणार आहोत. रामकृष्ण हरी, मी सागर कोलते आणि तुम्हा सर्वांचं आपल्या KOLTE PRODUCTION YouTube चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. जर तुम्ही आपल्या KOLTE PRODUCTION YouTube चॅनलवरती नवीन असाल तर तुमच्या भावाचं हक्काचं KOLTE PRODUCTION YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून कविता आणि अशा नवनवीन माहिती देत असतो. भावांनो, madhukar maharaj giri यांनी आपल्या कॉमेडी कीर्तनाच्या शैलीतून लोकांना चांगल्यातला चांगला उपदेश देण्याचा खूप प्रयत्न केलेला आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात त्यांनी कीर्तने केली. विशेष म्हणजे madhukar maharaj giri कीर्तनाला बसने प्रवास करत असत. जेव्हा महाराजांच्या निधनाची बातमी महाराष्ट्राला कळाली तेव्हा संपूर्ण महाराष्ट्र भावूक झाला आणि संपूर्ण महाराष्ट्रात त्यांना स्टेटसच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून भावपूर्ण श्रद्धांजली देण्यात आली. महाराजांना योग्य ती जागा मिळावी, त्यांच्या आत्म्याला शांती लाभावी अशी लोकांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली. आपणही आपल्या चॅनलच्या माध्यमातून महाराजांना श्रद्धांजली अर्पण करूया. बऱ्याच जणांना असं सांगण्यात आलं की महाराजांचं निधन कीर्तन करता करता झालं, पण असं काही नाही आहे. महाराजांचं वय झालं होतं आणि महाराजांना आजार पण चढलं होतं, म्हणून महाराजांना सोलापूर येथील हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं होतं. ॲडमिट केल्यानंतर महाराजांनी सोलापूरच्या हॉस्पिटलमध्येच आपला अखेरचा श्वास घेतला आणि हॉस्पिटलमध्येच महाराजांचं निधन झालं. महाराजांचं निधन कीर्तन करता करता झालेलं नाही आहे, असं काही नाही आहे. महाराजांचं निधन हॉस्पिटलमध्ये झालं आहे. तर भावांनो, तुमच्या मनात madhukar maharaj giri यांच्याबद्दल काय भावना आहे या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. रामकृष्ण हरी.